नमस्कार शेतकरी बंधूंनो, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ मिळत होता, पण तो बंद झालेला आहे आणि अशाच काही समस्या तुमच्या आहेत, तर या सर्व समस्यांचे निराकरण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्याला 12,000 रुपये हे एका वर्षात दिले जातात. ठराविक हप्त्याने ते 12,000 रुपये त्याला वर्षभरात मिळत असतात. परंतु काही शेतकऱ्यांना अजूनही अडचणी येतात, जसे की हप्ते सुरू होते परंतु आता बंद झालेले आहेत आणि कागदपत्र दिलेले आहेत, एक महिना झाला परंतु अजूनही पैसे आलेले नाहीत. एखादे शेतकरी वारतो आणि त्याच्या वारसास ते पैसे मिळाले पाहिजे असे वाटते, परंतु पुढे काय करावे ही समस्या त्याच्या पुढे असते. तर ही समस्या सोडवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये PM किसान योजनेचे काम पाहण्यासाठी खास एका माणसाची नियुक्ती केलेली आहे आणि दिवसभर शेतकऱ्यांना अटेंड करणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे, त्यांना कागदपत्राची माहिती देणे, त्यांच्याकडून कागदपत्रे जमा करून घेणे, या सगळ्या प्रकारचे काम या व्यक्तीकडून होते. तर चला मग आज त्यांनाच भेटूया आणि जाणून घेऊया योजनेविषयी. आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तालुका कृषी अधिकारी यावल यांच्या कार्यालयात आणि PM किसान योजनेचे काम कसे चालते, इथे भरपूर शेतकरी येत असतात आणि त्यांच्या PM किसानचा हप्ता येण्याविषयी काही ना काही अडचणी असतात. तर त्या अडचणी सोडवण्यासाठी एक स्पेशल इथे खिडकी आहे आणि त्या खिडकीमध्ये एक माणूस त्यांचे सगळ्या प्रकारचे कामं शेतकऱ्यांचे करत असतो. तर आज आपण तालुका कृषी अधिकारी येथे भेटणार आहोत अक्षय शिरसाडे यांना, जे तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये PM किसान योजनेचे काम पाहतात. तर पुढील माहिती अक्षय शिरसाडे तुम्हाला देतील. दादा नमस्कार.
नमस्ते, माझे नाव अक्षय शिरसाडे. मी PM किसान योजनेचे कामकाज जेव्हापासून तालुका कृषी कार्यालयाकडे ही योजना वर्ग झाली तेव्हापासून PM किसान योजनेचे कामकाज सांभाळतो. कामकाज सांभाळत असताना जे अनुभव आले त्यापैकी मेजर ज्या कारणास्तव शेतकऱ्यांचे पैसे बंद पडतात त्यात प्रामुख्याने तीन घटक आहेत. त्यात पहिला आहे eKYC, Aadhaar seeding, land seeding व अपात्र होणे, इनॅक्टिव्ह केसेस.
Inactive cases,
त्याच्यात पहिला विषय आहे सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे eKYC.
eKYC
eKYC ही प्रामुख्याने शेतकऱ्याने दरवर्षी केलीच पाहिजे. eKYC म्हणजे संबंधित जो लाभार्थी आहे तो हयात आहे किंवा बुवा तो योजनेचा लाभ त्याचा रेग्युलर सुरू आहे याची पडताळणी करण्यासाठी eKYC ही आवश्यक असते.
आवश्यक असते.
त्याच्यामुळे eKYC ही केलीच पाहिजे. eKYC करण्यासाठीचे दोन पर्याय या ठिकाणी असतात. पहिला फेस ऑथेंटिफिकेशन म्हणजे चेहऱ्याची पडताळणी करून आणि दुसरी बायोमेट्रिक, जो संबंधित शेतकरी आहे त्याच्या अंगठ्याद्वारे ती केली जाते. त्याच्यानंतर आधार सीडिंग. आधार सीडिंग ज्या बँकेत ज्या शेतकऱ्याचे PM किसान योजनेचे हप्ते जमा होतात त्याला आधार लिंक असणे गरजेचं असतं. दरवर्षी ते लिंक आहे की नाही आपण बघतो, कधी बघत नाही. त्याच्यामुळे आधार सीडिंग आपल्या बँकेत जाऊन आपल्याला करून घ्यावी लागते. त्याच्यामध्ये एक पर्याय असा असतो DBT, ज्यांचे थांबलेले आहेत पैसे त्यांनी DBT status enable असा एक पर्याय असतो बँकेकडे, तो करून घेतला तर पैसे सुरू होतात. आणि त्याच्यात जर ते करूनही जर अद्याप होत नसलं तर त्याच्यावर दुसरा पर्याय असा आहे की बँक पोस्टामध्ये IPBS नावाचं एक स्मार्ट कार्डचं खातं आहे, ते जर आपण ओपन केलं आणि त्याच्यात बायोमेट्रिक पद्धतीने जर व्यवहार केले तर ते कारण बँकेला जाण्याच्या ऐवजी त्या पोस्टाच्या खात्यात सुद्धा ते पैसे जमा होऊ शकतात, जे थांबलेले पैसे.
म्हणजे पोस्टाचं खातं उघडणं शेतकऱ्यासाठी जास्त फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे. DBT करण्याच्या ऐवजी ते केल्यानंतरही पोस्टाचं खातं उघडू शकतात. त्याच्यानंतर तिसरं आहे लँड सीडिंगचं. लँड सीडिंग म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याचा उतार्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव याच्यात तफावत आहे, किंवा आता करंटचा शेती ही या शिवारात होती समजा XYZ, नंतरून त्याने ते विकली किंवा काही कारणास्तव ती नसली, दुसऱ्या शिवारात घेतली तर त्याच्यासाठी ते करणं गरजेचं आहे. केलं तसं जर नसलं तर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम उद्भवतो. त्याच्यासाठी लँड सीडिंगसाठी एक स्वतंत्र महसूलला यंत्रणा आहे, त्यांच्यामार्फत हा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
सॉरी,
किंवा आधार सीडिंग केलेली नाही, खास करून eKYC त्या शेतकऱ्यांचा इनॅक्टिव्ह म्हणून ती केस अपात्र होती. ती अपात्र करण्यासाठी त्यांना आपल्याकडे पुन्हा पात्र करण्यासाठी त्यांना आधार कार्ड, सातबारा, फेरफार नोंद असे कागदपत्र घेऊन आपण तो प्रस्ताव जिल्ह्याला पाठवतो रिवोक करण्यासाठी.
जिल्ह्याला पाठवतो. हा.
त्यांनी रिवोक केल्यानंतर तिथून आयुक्तालय त्याला मंजुरी देतं. मंजुरी दिल्यानंतर त्यांचं नाव पुन्हा eKYC मध्ये येतं. म्हणजे जे पात्र झाले त्यांना eKYC ही अनिवार्यच आहे. त्याच्यामुळे eKYC ही केलीच पाहिजे शेतकऱ्याने दरवर्षी,
eKYC बंधनकारक आहे, गरजेची आहे आणि त्याने ती केलीच पाहिजे.
बंधनकारक आणि ती केलीच पाहिजे. आणि एकदाच ते पात्र झाला शेतकरी की त्याचे समजा जितक्या काही हप्त्यापासून पैसे थांबलेले असतील तिथून सर्व इन्स्टॉलमेंट त्याचे पेड होतात.
थांबलेले असते. अच्छा, आता eKYC शेतकऱ्यांनी कशा प्रकारे करायची?
eKYCचे दोन पद्धत आहे. एक स्वतः इथे सेतू सुविधावाल्यांकडून सेल्फ थंबद्वारे करू शकता किंवा जे VNO नेमलेले आहेत कृषी सहाय्यक गाववाईज त्यांच्याकडून फेस ऑथेंटिफिकेशन या पद्धतीने ते करू शकतात.
हा, करू शकतात. ठीक आहे. आणि eKYC नंतर येतो मुद्दा आधार सीडिंगचा.
हां,
तर आधार सीडिंग कशा प्रकारे शेतकऱ्यांनी करायची?
आधार सीडिंगचे दोन प्रकार आहेत. DBT म्हणून एक पर्याय आहे बँकेला, तो बँकेत जाऊन करावा, किंवा त्याच्यावर दुसरा पर्याय असा आहे की पोस्टामध्ये IPBS छोटे स्मार्ट कार्डवाले खाते ओपन करायचे.
आधार सीडिंग आणि eKYC या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
महत्वाचे आहे.
तसेच एखादी शेतकरी वारतो समजा आणि त्याच्या वारसाला ते पैसे मिळवायचे आहे, लाभ घ्यायचा आहे, तर काय?
लाभ घ्यायचा. हा, समजा एक वडील आहेत कोणाचे, ते मयत झाले, त्याच्यानंतर त्याचे जे वारस लागलेले आहेत उतार्यात, समजा जो एखादा मुख्य असेल घरातला, त्या वारस लागल्यानंतर त्याने त्याचा आधार कार्ड, सातबारा उतारा, पत्नीचा आधार कार्ड, खाते उतारा, फेरफार नोंद, स्वतःचं नाव लागल्याची आणि फेरफार नोंद जे मयत झालेले आहेत त्यांची फेरफार नोंद घेऊन स्वयं नोंदणी कुठं आधार सेंटर किंवा कुठेही रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर ते कागदपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जमा करायचे. ते जमा केल्याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी कार्यालय त्याची पडताळणी करतं. जर तो लाभार्थी पात्र असल्यास त्याला मंजुरीसाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात येतं. जिल्हा स्तरावर ते सुद्धा पडताळणी करतात. पडताळणी केल्यावर त्यांनी मंजुरी दिल्याच्या नंतर ते स्टेट लेवलला जातं. स्टेट लेवलवरून त्याला मंजुरी मिळाली की तो लाभार्थी PM किसानचा लाभार्थी आहे असं धरून त्याला जर त्याचं बँक वगैरे सर्व ओके असलं तर त्याला बाबा पहिला हप्ता मिळायला सुरुवात होते.
याला किती काळ लागतो साधारणपणे?
मंजुरीच्या कालावधीसाठी रजिस्ट्रेशन केल्यापासून तर मंजुरी मिळेपर्यंत 3 महिन्याचा कालावधी आहे. 3 महिन्याच्या कालावधीत त्याला मंजुरी देणे अनिवार्य आहे.
3 महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याला मंजुरी मिळू शकते आणि त्याचे जे हप्ते असतील ते सुरू होते.
हो, सुरू होतात.
तर धन्यवाद अक्षयदा, तुम्ही आज खूप महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
हां,
माझं नाव संजय केशव पाटील आहे. मी राहणार डोंगर कठोरा. माझे वडील वारल्यानंतर मी वारस लायले आपला कृषी कार्यालयाला आलो आहे PM किसान योजनेचे लाभ घ्यायसाठी.
माझं नाव विठ्ठल इद्राम बारेला, राहणार गड्र्या, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मी कृषी ऑफिसला PM किसानचं नवीन वनपट्ट्याचं रजिस्ट्रेशन करायला आलो होतो.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.